सर्व ताईंना दादांना आज आजी करणार आहे आपली वांगे आणि बटाट्याची पातळ भाजी, ती पण पिवळी. बघतच राहा, हा व्हिडिओ खूपच म महत्त्वाचा होणार आहे होणार आहे जेणेकरून तुम्हाला वांगे आणि बटाट्याची भाजी आजी शिकवेलच कशी करायची. आणि डबल हे बघा, काही थोडेसे लांब वांगे कापून घ्यायचे अशा पद्धतीने. त्याच्यात काही किडबीड असली ना ती आजीने बघा खाली काढून घेतलेली, तशी काढून घ्यायची आपल्याला. आणि इथे एकच बटाटा खूपच मोठं आणि वांगे बटाट्याची कालवण खूपच गावरान पद्धतीने चुलीवरती करणार आहे का आजी गॅसवर?
आता काय माहिती कुठं करते.
चुलीवरती होणारच आहे. तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघतच राहा, जेणेकरून तुम्हाला खूप महत्त्वाची इन्फॉर्मेशन भेटेल. हे बघा, आजीचं एकच बटाटा चांगलं पावशेर आहे, जेणेकरून आजीने मोठे बटाटे घेतले होते. थोडे लांब लांब आजीने लांबकोळे बटाटे कापू राहिले. बघा अशा पद्धतीने कापून घ्या. आजीने सर्व बटाटे व वांगे कापून घेतलेले आहे. आता बटाट्याला काय माहिती असते, त्याच्यामुळे आजीने पाणी टाकलेलं आहे जेणेकरून घाण निघली पाहिजे. बघा व्यवस्थित असे खाली दाबून ठेवा भिजत. आणि आजी चहा पिन तवर. आजीने आता मिरच्या खोडून घेतलेल्या आहे आणि आताच वावरातून ताज्या ताज्या मिरच्या आणि याच्यातून बारीक खोबऱ्याचे तुकडे केलेले आहे, जेणेकरून मिक्सरच्या भांड्याला पण दुखापत नाही झाली पाहिजे. आणि बघा इथे शेंगदाणे भुजले आजीने आता गॅसवरती तव्यावर. आजीचा हा मसाल्याचा डबा, मधले डबे उचलले आहे धनाचे आणि अंदाजानुसार धन टाकलेले आहे. अजून हळद टाकताय बघा, अर्धा चमचा हळद. आजी आता शेंगदाण्याचे टर्फ काढताय, चोळून घेते बघा कशा एकदम भुजेल शेंगदाणेच घालते भाजीला. भाजीसाठी म्हणजे मिक्सरमधून दळण्यासाठी थोडेसे शेंगदाणे घेतले आजी प्लेटमध्ये. तिथे आपले वांगे आणि बटाटे आणि मिक्सरचे भांडे. आजीने आता पहिल्यांदाच भाजी करू राहिले गॅसवरती, वांग्याची आणि बटाट्याची होणार आहे मस्तपैकी. आता जवळजवळ अडीच तीन वगैरे तेल टाकेन.
हे बघा आता आजी व्यवस्थितपणे धुवून घेते, जेणेकरून बटाट्याची काही घाण आणि वांग्याला फवारे बिवारे मारायला असतात ना वरती, ती धुवून निघली पाहिजे. हा ना आजी? मग त्याच्यानंतर लगेच टाकणार तुम्ही. हे बघा आजी आता कढईमध्ये टाकताय.
तिला नेऊन दिसते पाहिजे
आजीने टाकलेलं आहे मोठं मीठ बघा. आजीने हा आणलेला बघा शेंगदाणे, मिरच्या, धन, हळद हे सर्व आता बारीक करून आणलेलं आहे मिक्सरमध्ये. आणि आता ही भाजी होऊ राहिलेली आहे गॅसवरती.
लाईट किती वाजता येते ग? तिकडे तेवढं शेंगा फोडा बाई. काय काम करावा.
आजीने आता टाकलेलं आहे त्याच्यामध्ये मिक्सरमधून दळण आणलेलं. आता वाफ दाबून शिजत ठेवायचं का आजी? हा,
तो इनामात घास कापाय वाचून कसा झाला.
हे बघा व्यवस्थित हलवून घ्यायचे आता. हे बघा आता आजीने झाकण ठेवलेलं आहे, त्याची वाफ दाबलेली आहे जवळजवळ आठ दहा मिनिटं. बघा आता आजीने शिजत घातलेले बटाटे वांगे आता थाट काढताय.
किती टायमाची शिजत आहे बाबा माझे बटाटे वांगे.
हे बघा अशा पद्धतीने पुन्हा आजी मस्तपैकी आता शिजलेले आहे बटाटे वांगे, आता कालवण घालताय. व्यवस्थित अंदाजानुसार आणि घरातील मेंबरनुसार तुम्ही त्याच्यामध्ये पाणी वापरा, जेणेकरून भाजी घट्ट आणि पातळ नाही झाली, जास्त घट्ट नाही आणि लय पातळ पण नाही झाली पाहिजे.
लयच भारी झाली बाबा भाजी.
खूपच छानशी भाजी म्हणते आजी.
भाजी झाली मग
आता किती टाइम उकळून द्यायची आकी उक आजी?
उकळी आली का उतरून घ्यायची. मला न्यायला लागणार काम
हा, हे बघा आजीला आज कामासाठी जायचंय ज्वारी सोंगण्यासाठी.
माझा नाही
हे बघू शकतात वांगे आणि बटाटे. रस्सा कसा आहे, पातळ आहे का घट्ट आहे थोडा?
गट्ट्याचं कुठं पातळ आहे.
बरं आहे. आजीने एक नंबर भाजी केलेली आहे, कमी शेंगदाण्यात मस्त आणि खोबऱ्याचा वापर केलेला आहे या भाजीला. आणि आता आपल्याला पाच दहा मिनिटं चांगली उकळून द्यायची.
ती भाजी.
प्रकारे आपली भाजी उकळलेली आहे वांगे आणि बटाट्याची. आणि आता गॅस बंद करायचा आहे. आजीने बनवली होती ही भाजी आपली गॅसवरती. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद. अशी भाजी जर तुम्ही बनवली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
अरे काही दिसत नाही, निघत चापच चालत. चापच चालत.